चला तर मग आपण मस्त कांदाभजी बनवायला घेऊया. यामध्ये मी मीडियम आकाराचे बारीक पातळ कांदा कापून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण, ओवा, जिरे, थोडंसं सोडा आणि कोथिंबीर आपण चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण ह्या खलबत्त्यामध्ये मिरची आणि लसूण, जिरे याचं वाटण वाटून घेणार आहोत. हे वाटण आपण मस्त याच्यामध्ये वाटून ठेचून घेऊया. हे जे मिरची, लसूण, जिरेचं वाटण आहे ते आपण नॉर्मली जे आहे ओबडधोबड ठेचून घेऊया. आता आपण हे मिरची, लसूण, जिऱ्याचं वाटण जे आहे ते ठेचून घेतलेले आहे. ते आपण हे बारीक चिरलेल्या कांद्यामध्ये हे जे आहे टाकून घ्यायचं आहे. तर मस्त ह्याच्या हे एकत्र करायचं. यामध्ये आपण थोडंसं मीठही घालू शकतो, ठीक आहे. आणि थोडासा ओवा जो आहे हातावर असा घेऊन असा मळून टाकायचा थोडासा लाईटली. त्यामध्ये आपण थोडासा खायचा सोडा जो मार्केटमध्ये मिळतो तो आपण वापरणार आहोत. चिमूटभर सोडा आपण त्यामध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये आपण घालणार आहोत. हे जे मिरची लसूणचं वाटण आहे ते आपण एकत्र करून मिक्स करू. यामध्ये आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया आणि मिश्रण जे आहे एक जीव करून पहिलं घेऊया. आणि तसंच आपण हळदही त्यामध्ये आपण थोडीशी हळद घालूया. आणि मग आता आपण हे आपलं बेसन जे आहे चण्याच्या डाळीचं पीठ ते आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. त्यामध्ये आपण आपल्याला आवश्यकतेनुसार बेसन तुम्ही त्याच्यात घालू शकता. आपण पहिलं हाताने एकजीव करून घेऊ आणि आपण थोडं थोडं त्यामध्ये पाणी टाकून एकजीव एकदा करून घेऊ. आता आपण जे आहे थोडंसं मिश्रण जे आहे हे घट्टसर आपण तयार करणार आहोत. यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी आहे ते घालून हे मिश्रण आपण हाताने एकजीव करून घेऊ. आपण जेवढं आपल्या हाताने एकजीव मिश्रण करू तेवढं चवीला छान लागतात. मस्त कुरकुरीत झणझणीत आपले हे भजे आपण तयार करणार आहोत.
हे मिश्रण आपण मस्त एकजीव करून घेतलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही आवश्यकतेनुसार तुम्ही लाल मिरची पावडर वगैरेही टाकू शकता. आता हे आपण एक 5 ते 10 मिनिटं थोडंसं मुरत ठेवूया, जेणेकरून आपले भजे जे आहे मस्त फुलून आणि मऊ लुसलुशीत होतील. मस्त आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण मीडियम आकाराचे किंवा तुम्हाला हव्या त्या आकाराचे आपण हाताने भजे जे आहे तेलामध्ये तळून घेऊया. प्रथम आपण पहिल्यांदा फुल गॅस करून आपले भजे जे आहे ते आपण सोडणार आहोत.
कारवा डिजिटल ऑडिओ प्लेअर. यामध्ये आहेत 5000 सदाबहार गाणी आणि काही आठवणी.
हे मस्त आपले लांबचक खेकडा भजे तयार होणार आहे.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे,
तयार झालेली आहे आपली मस्त गरमागरम कांदा भजी. त्या आपण हिरवी मऊ मिरची सोबत खाणार आहोत.
आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
मस्त पावसाळी वातावरणात आपण ह्या गरमागरम भजीचा स्वाद घेऊया.